अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी, समाजात मान सन्मान प्राप्त करण्यासाठी, जे काय आपले शत्रुत्व असेल तर ते दूर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर समोर असणारी प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे खेचली जाईल. बघा, बऱ्याच वेळा आपण बघतो आपल्यासोबतचा आपलाच एखादा मित्र किंवा शेजारचा एखादा माणूस असतो, आपण त्याच्यापेक्षा खूप मोठे असतो, आपण त्याच्यापेक्षा दिसण्याने पैशाने पण चांगले असतो, पण समाजात जास्त मान त्याला मिळतो, समाजातले लोक जास्त अटॅच त्याच्याबरोबर होतात. जेव्हा तो समाजामध्ये फिरत असतो तेव्हा लोक त्याला प्रश्न विचारतात, लोक त्याचं कौतुक करतात, लोक त्याची वाहवा करतात, सल्ले मागायला त्याच्याकडे येतात. मग आपण एकटेच विचार करत बसतो, मी याच्यापेक्षा इतका मोठा आहे, माझ्याकडे पैसा सगळं काही आहे, पण लोक मला किंमत देत नाहीत, माझ्याकडेच लोक खेचली जात नाहीत, याच्याकडे अशी काय जादू आहे की लोक त्याच्याकडे क्षणात खेचून येतात, याच्या तोंडात असं काय आहे किंवा याच्या तोंडामध्ये, याच्या जिभेवर असं काय आहे की तो जे काही म्हटलं तर लोक त्याला किंमत देतात, लोक त्याचं ऐकतात, तो जे काय म्हणतो लोक तसंच करतात. बघा, त्याच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर ही खूप जास्त आहे आणि तुमच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर ही अत्यंत लो आहे. हीच <coughs> अट्रॅक्शन पॉवर वाढवण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे खेचण्यासाठी, समाजात फिरत असताना कौतुक करण्यासाठी, समाजामध्ये फिरत असताना मान सन्मान प्राप्त करून घेण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची वस्तू सांगणार आहे. जी वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केल्यानंतर एक काही तासांमध्ये तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. कितीही लांब गेलेली तुमची जवळची व्यक्ती असेल, तुमची बहीण, भाऊ, मुलगी, पती, पत्नी, कुणीही तुमच्यापासून जो दूर गेलेला असेल तो प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ यायला लागेल. बघा, आता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला कुठल्याही शनिवारच्या दिवशी करायचा आहे, कारण शनिवारचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी केलेला कुठलाच उपाय कधी खाली हात जात नाही आणि वशीकरणाचा जो उपाय आहे, वशीकरण करण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा, हा उपाय तुम्ही पत्नीसाठी करा, पतीसाठी करू शकतात, कलिगसाठी असेल, आपला जर बॉस आपल्याला खूप त्रास देत असेल ऑफिसमध्ये तर तुम्ही त्यासाठी करू शकता, समाजात मान सन्मान प्राप्त करण्यासाठी तुम्ही करू शकता, अगदी <clears throat> कुठल्याही गोष्टीसाठी करू शकता. फक्त करत असताना लक्षात ठेवा, हा उपाय किंवा ही जी वस्तू आहे ती योग्य कारणासाठीच वापरायची आहे. कुणाला तरी उगाचच आपल्याकडे खेचायचं आहे, जबरदस्ती करायची आहे तर त्यासाठी हा उपाय करू नका, त्याचा लाभ होणार नाही. पूर्ण मनापासून पॉझिटिव्हिटीने आणि तुम्हाला पूर्ण विश्वासाने हा उपाय चांगल्याच गोष्टीसाठी करायचा आहे तरच हा उपाय तुम्हाला 100% लाभ देणार. आता कुठल्याही आता कुठल्याही शनिवारच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी किंवा सकाळी सकाळी करणार असाल किंवा संध्याकाळी, जेव्हा तुम्ही कधी करणार असाल हा उपाय, त्यावेळेस काय करायचं आहे, स्वच्छ पवित्र स्नान करायचं आहे. स्वच्छ पवित्र, हे बघितलं ठेवलं, स्वच्छ पवित्र स्नान करून घ्यायचं आहे.
दे ना.
स्वच्छ वस्त्र परिधान करून घ्यायचे आहेत. घरामध्ये उदबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे. घरातलं वातावरण जे आहे ते पूर्ण सकारात्मक करायचं आहे. त्यानंतर काय करायचं, एक काळ्या रंगाचं छोटं वस्त्र कापड, काळ्या रंगाचं एक छोटंसं कापड घ्यायचं आहे आणि त्या कापडामध्ये 3 काळे मिरी ठेवायचे आहेत. काळ्या रंगाचे काळे मिरी, 3 काळे मिरी ठेवल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचं आहे एक काळ्या मिठाचा खडा. बघा, सेंद्रिय मीठ असेही त्याला म्हणतात, ब्लॅक सॉल्ट असेही म्हणतात. बाजारात कुठेही तुम्हाला काळं मीठ मिळेल. काळ्या मिठाचा एक खडा तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला 5 मसाले वेलदोडे, मसाला वेलदोडे त्याला आपण काळी वेलची, काळी इलायची असेही म्हणतो.
मम्मी खोलून दे ना.
ठीक आहे, तर तुम्हाला 5 मसाला वेलच्या घ्यायच्या आहेत आणि 5 मसाला वेलच्या देखील तुम्हाला त्या काळ्या रंगाच्या कापडावरती ठेवायच्या आहेत. आता काळं मीठ, काळी मिरी आणि मसाला वेलची तीनही गोष्टी काळ्या रंगाच्या कापडात ठेवून झाल्या की त्याच्यानंतर त्या कापडाला घट्ट गाठ मारायची. ठीक आहे, घट्ट गाठ मारल्यानंतर तयार केलेली पोटली आपल्या स्वतःवरून, कारण आपल्याला अट्रॅक्शन पॉवर वाढवायची आहे, लोकांना आपल्याकडे वश करायचं आहे, समाजात आपल्याला मान सन्मान प्राप्त करायचा आहे, म्हणून स्वतःवरून 7 वेळा उजवीकडून डावीकडे, उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे असं 7-7 वेळा अँटी क्लॉकवाईज ही पोटली तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे.
मम्मी ये बोलते ना. ऊपर चढ़ो.
ओवाळत असताना तुम्हाला म्हणायचं आहे ओम ह्रीम श्रीम सुहास वश वश स्वाहा.
और करो.
तुम्हाला ज्या कुठल्या व्यक्तीला वश करायचं आहे त्या व्यक्तीचं फक्त नाव घ्यायचं आहे. तुमची बहीण, भाऊ कुणीही असेल, तुम्हाला फक्त म्हणायचं आहे ओम ह्रीम क्लीम वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम नंदिनी वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम श्याम वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम सुनंदा वश वश स्वाहा. असं 7 वेळा आणि असं 7 वेळा ओम ह्रीम क्लीम आरती वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम आरती वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम आरती वश वश स्वाहा. म्हणजे ज्या कुठल्या व्यक्तीला वश करायचं आहे त्याचं फक्त नाव घ्यायचं, 7 वेळा इकडनं आणि 7 वेळा इकडनं, असं अँटी क्लॉकवाईज हे ओवाळून घ्यायचं. ठीक आहे, ओवाळून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, ही जी पोटली आहे ही जिथे तुम्ही बसलेला आहात तिथे आपल्या समोर ठेवायची. जिथे तुम्ही बसलेला आहात तिथे आपल्या समोर ठेवायची आणि एक खलबत्त किंवा एखादा दगड घ्यायचा आणि त्या दगडाने त्या पोटलीवरती म्हणजे तो जो दगड किंवा जे काही लोखंड तुम्ही घेतलेला असेल तर त्याने त्या पोटलीवरती थोडंसं कुटायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये असणारी काळी मिरी जी आहे त्याची पावडर झाली पाहिजे आणि <clears throat> त्याच्यामध्ये असणारी जी काळी मिरी आणि मीठ आहे तर त्याचीही पावडर, मसाले वेलदोडे जे आहे त्याचीही पावडर झाली पाहिजे.
मम्मी दे ना. ऐसे
तीनही गोष्टी ज्या कापडात ठेवलेल्या आहेत त्या कुटून घ्यायच्या.
मुझे तुम्हें ऐसा करना.
ठीक आहे, कुटून झाल्या की त्याच्यानंतर काय करायचं, ही जी पोटली आहे ती खोलायची, ही जी पोटली आहे ती खोलायची, म्हणजे कापड जे आहे त्या कापडाची गाठ, जी कापडाची जी गाठ आहे ती कापडाची गाठ सोडायची.
अरे वाह. मम्मी अजून
कापडाची गाठ सुटल्यानंतर त्यामध्ये असणारी जी पावडर आहे ही पावडर आपल्या उजव्या हातात काढून घ्यायची. उजव्या हातात काढून घ्यायची, दोनही डोळे बंद करायचे, त्या व्यक्तीचं पुन्हा एकदा 7 वेळा नाव घ्यायचं आणि 7 वेळा ती पावडर आपल्याच घरात फुंकायची. कुठल्याही दिशेला फुंकू शकता, फक्त 7 वेळा ती जी पावडर आहे ती तुम्हाला आपल्याच घरामध्ये फुंकायची आहे. ठीक आहे, एकदा तुम्हाला जस्ट करून दाखवते. त्या व्यक्तीचं मी नाव घेते, सुहास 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 सुहास, 7 वेळा एकाच दिशेला 7 वेळा फुंकून झाली की राहिलेली जी काही पावडर आहे, थोडीशी शिल्लक पावडर राहिलेली जी आहे त्याच कापडामध्ये ठेवायची.
मम्मी ना teacher
तो जो कापड आहे त्याच कापडामध्ये ठेवायची आणि त्याच कापडामध्ये थोडीशी शिल्लक राहिलेली powder जी आहे ती आपल्या जवळ ठेवायची.
white color, yellow color, red color, green color,
आता ही किती दिवस जवळ ठेवायची, तर कमीत कमी तुम्हाला 21 दिवस किंवा 41 दिवस तरी आपल्यासोबत आपल्या जवळ ठेवायची आहे.
mummy दे.
21 किंवा 41 दिवसांमध्ये ती जी कुठली व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेली होती, तुमच्याशी बोलत नव्हती, ती व्यक्ती आपोआप तुमच्याशी बोलायला लागेल. ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हायला लागेल, तुमच्याकडे खेचली जाईल. तुमच्या आयुष्यातून, तुमच्या जीवनातून दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ यायला लागेल. समाजामध्ये लोक जेव्हा तुम्ही ती पावडर त्या कापडामध्ये आपल्यासोबत घेऊन फिराल ना, आपल्या खिच्यामध्ये वगैरे किंवा आपल्या जवळ, तेव्हा समाजामध्ये तुमची किंमत वाढायला लागेल.
मम्मी दे.
समाजात जेव्हा तुम्ही फिराल तेव्हा लोक तुमचे सल्ले मागायला लागतील. तुम्ही जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीशी बोलाल ना, तेव्हा तो व्यक्ती तुमच्याकडे या एका उपायामुळे किंवा या एका वस्तूमुळे तुमच्याकडे तो आपोआप अटॅच व्हायला लागेल, अट्रॅक्ट व्हायला लागेल. बघा, काळी मिरी असेल, काळं मीठ असेल किंवा मग <clears throat> काळी वेलची असेल, या तीनही गोष्टी ज्या आहेत त्या वशीकरणासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी खूप प्रभावी आहेत, ज्या शास्त्रामध्ये वशीकरणासाठी खास वापरल्या जातात. तेव्हा तीनही गोष्टी जेव्हा तुम्ही एकत्रित करून <clears throat> तीनही गोष्टी फुंकून जेव्हा राहिलेली पूड तुम्ही तुमच्यासोबत घेऊन फिराल ना, तेव्हा त्यातून तुमच्याकडे अट्रॅक्शन पॉवर ही इन्क्रीज होईल. म्हणजे जी लोकं तुमच्यासमोर येतील ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील. जी लोकं तुम्हाला किंमत देत नव्हती ती तुम्हाला किंमत द्यायला लागतील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे बघा, नक्की करा. जेव्हा 21 दिवस पूर्ण होतील किंवा 41 दिवस जेव्हा पूर्ण होतील तेव्हा या काळ्या रंगाच्या कापडात असणारी जी काही पूड आहे तुम्ही निर्माल्यात टाकू शकता, एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून दिली तरीही चालेल. पुन्हा कधी वाटलं 1, 2, 4 महिन्यांनी तर पुन्हा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.